काय म्हणता, आज तारीख सात मे. अहो वाटलंच नव्हतं की आज पाऊस येईल म्हणून, आणि संध्याकाळी बदा बदा पाऊस सुरू झाला. कसं ना कसं पार्किंग शेड गाठलं आणि बघतो तर काय, पावसामुळे सगळ्यांची त्रेधा तिरपीट उडालेली. तरी बरं, आता गाडी घेऊन जाताना पाऊस थोडाफार थांबला होता, त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन आपण आपलं घर गाठावं आणि म्हणून लागोलग गाडी घेऊन रस्त्याने तडक निघालो. अहो पण जाताना दिसतं तर काय, जिकडे तिकडे पाऊस आणि पावसामुळे रस्त्याची झालेली चाळण. आता समोरूनच बघा ना, ही गाडी डुलू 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 पुढे जाते. आजूबाजूला मुलं पावसाचा आनंद घेत आहेत. पण या रस्त्यावरून चालताना मनात एक शंका कुशंका मात्र येत होती. हेल्मेट तर मी घातलेलं होतं, परंतु आता हा रस्त्याचा खड्डा बघा ना, इतका मोठा खड्डा पहिल्याच पावसामध्ये जर का होत असेल तर मात्र इथून पुढे चार महिने पावसाचे कसे जाणार? अहो तरी बरं, आत्ताच कुठे मे महिना सुरू झालेला आहे. अजून हा मे महिना जाऊन पावसाचे पुढचे चार महिने जायचे आहेत आणि याच वाटेवरून आपल्याला प्रवास करावा लागणार आहे. हे ऐकून किंवा याचा विचार करून मात्र मनामध्ये फारच वाईट वाटलं. आता हा समोरचा रस्ता बघा. तर नमस्कार सगळ्यांना, संध्याकाळी ऑफिसवरून निघालो. अ, पावसाची भले भक्कम अशी सुरुवात झालेली आहे आणि सांगायचा उद्देश असा आहे की पहिल्या पावसामध्ये जी अत्यंत वाईट अवस्था, बिकट अवस्था झालेली आहे रस्त्यांची, मी तुम्हाला दाखवतोय. अ, पाऊस मध्ये येताना भरपूर लागला, परत थांबला आणि आता पुन्हा परत पावसाची सुरुवात होते. तर रस्त्यांची अतिशय दुरावस्था, वाईट अवस्था. हेल्मेट घातलं होतं, परत आता हेल्मेट काढलंय मी. काही लोक अक्षरशः पाय वर करून बाईकवरून रस्त्यावरून चाललेले आहेत आणि अं, इतकी भयानक अवस्था रस्त्यांची, जेणेकरून लवकरात लवकर सुधारणा झाली पाहिजे. पण आपण याविषयी बोलत असतो कारण काय सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला त्रास होतो, तरी देखील याच्यामध्ये काही बदल होत नाही. जस्ट आता आपण अजून पुढे जाऊया, बघूया कसं काय काय होतंय. मलाही लवकरात लवकर घरी जायचं आहे, कारण पावसाची भया भयानक अशी सुरुवात झालेली आहे. तुला माहिती आज किती पाऊस पडला येताना?
काय? हो माहिती आहे.
हम्म?
इकडे बघितलं असतंस ना नुसतं पाऊस.
हम्म.
दोनदा, एकदा दुपारी येऊन गेला आणि आता.
हम्म. दुपारी पण खूप पडला का?
हम्म, हा, पण दुपारी एवढा पण नव्हता.
ओके. हम्म.
काल तसा पडला जास्त.
बरोबर.
काल रात्री पडला जरा.
आणि आता सुद्धा थोडा थोडा पडतोय पाऊस.
हा, रिमझिम रिमझिम.
हम्म, रिमझिम मध्ये रस्ते पण आपले खराब झालेत पूर्ण, माहितीये तुला?
पाणी भरले.
पाणी भरलंय, पाणी भरलं नाही, चिखल झालाय, चिखल झालाय.
म्हणजे खड्ड्यात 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 पाणी आल- हे होते.
हो. हम्म. आणि अं, आता थोड्या वेळापूर्वी मी घरी आलो, फ्रेश झालो आणि अं,
आलं.
शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग ईश्वरीला म्हटलं की तू आज अं, चहा ठेव. आणि तिला सांगायची गरज लागत नाही, जर का हवं असेल ते आपोआप स्वतःहून किचनमध्ये येते आणि तिचं तिचा चहा करायला सुरू करते.
ओ
सो तिने आता चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि काय टाकते सगळ्यांसाठी ठेवला आहे.
तुझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठी.
आणि याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर पण घालणार आहे ती, है ना, थोडीशी वेलची पावडर, प्युअर आहे ती, प्युअर एकदम ना, विदाऊट शुगर पावडर आहे.
हो, थोडीशी घालायची कारण की त्याला आहे असं प्युअर आहे. आई करते ते शुगर घालून मिक्स,
हां, त्याच्यामुळे आता
लाडू मध्ये घालायचे असते ना ते.
आणि आज सगळ्यात महत्त्वाचं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असलेल्या दहशतवादी तळांवर ज्या प्रकारे हल्ले झाले आणि नेस्तनाबूत सगळ्यांना केलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्या विद्यमान सरकारचं खूप खूप अभिनंदन. आता ह्याच्यामध्ये दूध घालतोय मी. अशी काही काही कठीण कामं ईश्वरीला जमत नाही, त्यामुळे ती मला सांगत असते. Very good. साखर घातली झाली, आता चहा उकळायचा आणि उकळल्यानंतर चहा प्यायला बसणार आहे आम्ही. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण कोणीही प्रवासाला बाहेर पडताय, पाऊस प पडत असेल, पहिला पाऊस पडत असेल, आपल्याला रस्त्यांचा अंदाज येत नाही, सगळे रोड स्लिपरी झालेले आहेत, तर सगळ्यांना विनंती आहे की वाहनं सावकाश चालवा, हेल्मेट वापरा, कारण पहिल्या पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट वगैरे होत असतात.
किती घातली?
त्याच्यासाठी निश्चितपणाने आपल्या ट्रॅव्हलमध्ये आपण आपली काळजी घ्या. आणि ईश्वरीने मोठा केला आहे चहा, तो गॅस तो लहान कर, लहान कर, लहान कर गॅस, तर लहान कर.
थांब बाबा, कारण ते दूध दूध एकदम जास्त घातलंस, दूध जास्त घातलंस म्हणून असं करते क म्हणजे ते मिक्स होतं बाबा.
ओके, इकडून नाही तर हा करपतो, पातेलं करपतो चहाचा आणि मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. कळलं?
ओ अच्छा का, मी पहिल्यांदाच करते ना चहा.
येस, that's it. <laughs> लगेच टोमणा मारायला नकोय.
तू कधी करतोस?
हां
शनिवार रविवारी, ते पण ग्रीन टी.
मग सो असं आहे. तर सांगायचं उद्देश आणि व्हिडिओचा आजचा खरं तर उद्देश एवढाच होता की
पाऊस खूप पडतोय,
पाऊस पडतोय आणि पहिल्या पावसामध्ये आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आपली घरी कोणीतरी अशी छोटी मोठी माणसं वाट बघत असतात त्या कारणासाठी म्हणून. सो ओके, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. छोटासा व्हिडिओ होता.
अजून पाऊस पडतोय.
भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह नवीन फॅमिली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
बाय बाय आणि like share comment करायला विसरू नका आणि पहिल्यांदा हा व्लॉग बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Very
Bye bye.
very good, thank you thank you thank you. Ishwari पण किती हुशार झाली ना बोलायला, पोपट. व्हिडिओचा स्टार्ट करते, एंड करते, मध्ये मध्ये पण असते. सो ओके, भेटूया.